याला खायला द्यावं लागेल, कारण की पाणी पे रे तू.
गरम आहे ते.
पितं का? पितं.
चालूच.
सोडा ना त्यांना. ते एखादा पाय आहे ना, काय लय चांगलं लंगडत होता एक जण, ते बरा झाला का बघावं लागेल तो आता. त्या पाय शेकावं लागेल नाही तेव्हा तेवचे देव उघडा त्याला धरा बरं, त्याच पाय शेकी तुम्ही. लंगडतच ते अजून कवी, मलाच जावं लागेल धरायला त्याला. पाय शेकावं लागेल. कालपेक्षा तर पायावर चांगलं चलतोय, काल पाय टेकत नव्हता. हा पाय शेकी तो गाडी त्याच थोडा. काल आहे ना पाय शेकला होता त्याचा गरम गरम थोडा. चल रे चल, ए चला. अय गौरी, अय तिकडे झाडून घेऊन दे ना तो तिकडे बाय. हो पुढं, हो पुढं, हो पुढं, झाडून घेऊन दे ना. कुठे गेली ती? चला भाऊ, त्याचा पाय आहे ना आता शेकून आणलाय, त्याच्यामुळं थोडं थोडं चालायला लागलंय. नाही तर काल आहे ना पूर्ण पायच एकाच पाय उड्या मारित होतं, आता तरी थोडं थोडं चालायला लागलंय. चला रे, चला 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 इकडे या, चला चला चला, चल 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 चल. अरे अरे पडशील. थोडं आहे ना फडकं गरम केलं गॅसवर थोडं, आणि त्याच्या पायाला आहे ना असं लावलं, असं नाही का म्हणजे असं गुडघ्याला त्याच्या त्याच्या पंजाला त्याला वगैरे, त्याच्यामुळे त्याला बरं वाटलं थोडं. आता चालायला लागलं बरं ते त्याच्यावर थोडं, पण ते थोडं अजून हेच दिसतंय, वीकच दिसतंय अजून. ते काय झालंय हे ना, 1 2 3 या तिघात आहे ना, एक मादी आहे आणि 2 नर आहेत. आणि ते नरच वाटतंय. ह्यो ह्यो त्या मादीकडे गेला का हे दोघं नर असे हानी देत त्याला. काय रे बाबा, काय पाहिजे तुला? हा काय पाहिजे मला बोलू दे ना. असे मारतेत, मला वाटतं त्यांनीच मारलंय, आणि त्यांनी जर नसलं मारलं तर 101% शेळीने पाय दिलेला आहे पायावर त्याच्या, त्याच्यामुळेच ते लंगडत आहे. काय काय हा मारिता का मग त्याला तुम्ही? मारिता का मग रे? चला होईन ते बरोबर का. आता मी कोंबडीचे पिल्ल बघतो किती निघलेत. काल एक निघलं होतं. टाकू त्यांना दाखव. चला रे चला.
काय पाणी केलंय बाबा याच्यात. चला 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 चला. तुला काय आलंच धुतलंय ना तू, पुरी भरली काय मागून लगेच? काय गौरी गाड्या काय तू एक. नाही नाही तुला नाही बाजरी. मला कोंबड्या सोडायच्या अजून, कोंबड्याला बाजरी टाकायची. चला रे, चला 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 चला. बाजरी इथं टाकली आणि तिकडं काय खात्यात तिकडं. चला भाऊ, आता आपण आहे ना 20 अंडे ठेवले होते मशीनमध्ये, 20 नाही 20-25 होते, त्यातले 5-6 खराब निघले. आता आहे ना काल एकातलं पिल्लू निघलंय, आता अजून किती निघले काय माहिती, आता मला बघावं लागते ना. आता मी सकाळी बघितलंच नाही, डायरेक्ट इकडं आलो होतो राजहंसकडं. राजहंसने लई रात्री मला परेशान केलं बाबा, एवढं मोठं राजहंस लंगडं झालं, मलाच कसं तरी वाटायला लागले. काय करता
मोटर चालू.
आता? 10 लाईट येणार आहे.
ते अहो ते ही बसतोय आता दुसरी लाली लाली.
कोणती
पक्का.
झाली? एकच निघलं काय? मला म्हणे किती केला टच आहेत काय माहिती आता. हा एक मार राहिलंय. चला आता हे 3 आहेत निघू राहिलेत, हे रात्रीतून निघते, आज उद्या निघून जाते ने बी. कारण की सगळ्या याच्यात अंडे आहेत, सगळ्या याच्यात पिल्लं आहेत, कारण की गंधे अंडे पहिलेच फेकून दिले ते मी.
हा.
आता हे नाही हे निघते, यांना बळच नको काढायला. मागच्या वेळेस बघितले होते काढून मरत आहेत.
नाही,
याला खायला द्यावं लागन बाबा, आता
आता थोड्या वेळाने.
याला खायला द्यावं लागन, कारण की पाणी पे रे तू.
आणि गरम आहे ते.
पेत का पेत?
चालूच ते.
झाली भाऊ मोटर चालू. चला आता मिरचीला सोडलंय पाणी, मला गावताला धरायचंय थोडं. आता गावताला धरून झालं मग झालं पाणी देऊन आजचं. आता ही मका बी उपटिली बाबांनी तिथपर्यंत, इथपर्यंत काढलंय कापून. त्यात काय काय माहिती बाबा, याच्यातच आहे मका, ही न्यायची आता उचलून. चला मी मिरचीला पाणी बघतो आधी, आलं का मग मकाकडे पळतो आता.
एवढं गवत नाहीच आहे भो. चला नेतो हळूहळू आता. अरे बापरे, पाणी पाणीच झालंय लगेच 2च मिनिटात. दुपारी मिरच्या तोडायला पण यायचं आहे परत. चला आता घरी जातो, दारी धरतो, मग जेवण करतो, मग परत मिरच्या तोडायला येतो. चला भाऊ आता एवढं गवत काढलंय, एवढ्या 2-3 वळी राहिल्यात. घामाघूम झालाय, परत तिथं दारे धरायला यायचंय. हे सगळं गवत घ्यायचं आता दारे धरायला. अरे बापरे, लय ऊन लागत आहे आता. तात्पुरतं सोडलंय टाकीत पाणी. चला घेतो कापून. 2 वजे घातलेत याच्यावर मोठले घरी नेऊन. आता हे शेवटचं लगे पाणी सोडतो. आता हे वाळलेलंच काय करावं का, तसंच पडू द्यावं माझ्या मते, सडन आता सट. मला आता पाणी सोडलं, इकडच्या 3 वळी झाल्यात भरून. मी ना टाकीतलं सोडलंय, बाबांनी तिकडे ना आता याला बाबा तिकडे बघू राहिलेत. बाबांनी गेलं मोटरीचं सोडून. आता मला परत पालकाला द्यायचंय पाणी. आता मेथी झाली बरं का भिजून. मी जवळ गवत कापत होतो तेव्हा मेथीला चालू होतं पण त्याच्यामुळे ती झाली भिजून. ऊन लागू राहील पण आता नेमकी. चला काही एकच राहिलंय. ह्यो पाईप आता इथं टाकायचा. एवढं भिजलं का इकडचं होतं बरं लवकर, पण तिकडच्या 2-3 ओळी ना लय ताणी त्यात. मध्ये खड्डा आहे आणि दोन्ही साईडला चढ आहे, ते खड्डा भरोस तर लय ताण येतात. चला जाऊन दे, भरत्यान तेव्हा भरत्यान. आपलं बघा हे भरलं काय, असं पाणी मोटरीत चाललं पाहिजे बॉडीचं फुल भरून, का लवकर भरणं होईल. <laughs> हा माझ्याकडे इथं आलं. कुठे चालले तुम्ही? तुम्ही मी ते लावलेली नाही उगली, मी टाकलेली उगली. बघा तुम्ही तिथं जाऊन, मी टाकलेली सगळी उगली. तुमची खोल पडली का काय माहिती, खोल नाही हे पडली काय म्हण, लांब लांब पडली वाटतं. मग बघा भाऊ एकदा. मी टाकलेली आली बरं का, पण आजीने टाकलेली नाही आली अजून. तिथं लय गवत झालंय भाऊ. हा
म्हणजे कवर काढायचं मरून दे.
कुठं चालले?
त्या खाली खालच्या तुकड्यात मरणाचं कांद्यात झालं.
होय तुम्ही उन्हात ना काढू.
नाही आताच नाही, बघ बघ त्यांना.
मेथी बघा तो, मेथी बघा ना. हे बघा इथं मी टाकलेली नाही सगळी हिरवी हिरवी, तुमच्या इकडे उगलीच नाही.
उगं
मी सगळी टाकलेली उगली.
उगं
आत्ता पाणी दिलं तिला.
जाता येईना.
जाऊ हे ना करू. खाली मेथी बघा,
इथं
तिथं जा ना, तिकडून जा ना. चला इकडं माय माटी बघा, नाही तर त्या तिथून या मग मधून.
नको लय अडचण.
ये इकडं होय बघ, माझ्याकडे बघा, इथून मकात जा, मकातून या. किती भरले?
काय आता.
पुढचे 2-3 भरल्या झालं.
फ्रीजवाल्याला विचारलं मी, ते म्हणलं एखाद्या वेळेस तुमचा गॅस गेला असेल, काय करायचं मग?
मग ते भरून भरून जा.
तेच म्हणलं मी येतो तुझ्या, येतो म्हणलं 2-3 तारखेला हे करू मग, कारण की आता त्याशिवाय नाही जमायचं.
हा
घसे कोरडे पडायला लागलेत आता, त्याशिवाय नाही जमायचं म्हणलं.
हा
आता माठाचं पाणी आहे ना एका तासात संपत आणि त्याला गार व्हायला 4 तास लागत आहेत, सगळं कुटाणाच होतोय. पाहू आता अर्ध्या रिंगमध्ये. बर तर ते बारक्यासाठी टाकलंय, त्याचं पाय दुखतोय ना, एक्सरसाइज होईल तेवढीच पायाची. इथं तरी पाण्यात तरी खाली टिकीन हलवीन पवायला ते हे होईल. अरे बापरे, काय जाऊन लागलं बाबा त्यांना उचलून आणता आणता. अरे बाप, अरे का ऊन लागत आहे भाऊ. आत्ता याला बारक्याला मस्त मोठी कैरी आली,
तू आज घेतली का?
का मोठी ती. अरे बापरे, दोन आहेत
किती इकडं इकडं कुठं इकडून येतो. हा 2 4 येतात इकडं.
मोठ्याले कैरी आले त्याला चांगल्याच.
1 2 3 4 5 6.
पुढच्या वेळेस चांगला फुटून येऊ. काय बार जाळालाय त्याचा.
हां
अरे बापरे, इथे एक आहे. अरे आमरस आहे काय ते राजा काय म्हणते त्याला, आंबाराज काय, आमराज आमराज वनराज वनराज.
इकडे या वनराज
त्याला काय रे मोठ्याले आहे भाऊ. कधी गेली चोरीला?
काल गेली का परवा दिवशी गेली का नाही बाई.
आपल्या मोटरीचा बघावं लागेल मग भाऊ.
कुत्र्याला भोकत बुवा.
कुत्रे कुत्रे भोकतेत आणि काय बोलावं आता, अवघडच झालंय भाऊ आता.
तुझ्या असं गेल्यास असं
मोटर चोरीला जायला लागलेत, काय म्हणावं आता, अवघडच झालं भाऊ आता.
गिन्या गेल्या असं
आता काय करावं काय नाही. बरं आपल्या विहिरीतले आणि बोरमधले नाही जावं झालं मग.
बोर म्हणली नाही जायची पण येईल तू सांग सांग.
विहिरीत नाही आपलं जवळ आहे, पण काय सांगता येते, अवघडच झालं भाऊ.
नाही पण
होय बाबा, कधी गेली मोटर चोरीला? हा 4-5 दिवस झाले, आपल्याला आजच कळलंय. अवघड आहे बाबा, काय गाडे
तुम्हाला आज केव्हा कळालं?
अवघड आहे.
आपलं काय माहित.
आपल्याला लक्ष द्यावं लागेल गाड्या आपल्या मोटरीकडे. आता पॅक बांधावं लागते काय खाली जाऊन?
मग
होय बाबा, आपली बांधावं लागते खाली जाऊन अजून मोटर.
बांधून
आपली नाही न्यायची, आपली का नाही न्यायची. चोराला काही कळत काही पवाराची आणि याची बाबाला भेटेत. बरं आहे भाऊ, हो आपली नाही न्यायची, बरं आहे. भरली की नाही अजूक? हा टाकी भरली की नाही अजूक? किती भरली
वन रिंगा.
आत्ताशी 2 रिंगा.
मग किती होत बघ बरं, बघ ना हे बरोबर आहे का आता इकडं?
अवघड. हा काय तिकडं आरडलं बाबा, आरडलं का रे? ए हा बर, मस्त वर आलेत ना आता. कुठे पायावाला? पायावाला कुठे? पायावाला काय माहिती बाबा कोणता आहे छोटा. यो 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 छोटा चांगला पवतोय आता का रे. पायाची एक्सरसाइज होईल तेवढीच त्याची. अयो
त्याच्यातून कमी यायला पाणी
त्यातून कस काय येईन?
मग
तुम्ही कुठं सोडलं पाणी?
हे इकडं सोडलंय.
पाणी आता इकडंच आहे, भरण आधी मग तिकडे येईन.
नाही नाही तिकडं
ते काय ते आलं ना,
आलाय का?
आलं ना बारीक आहे ते.
बरं येऊ दे.
तिकडे पाणी चालू आहे ना, त्याच्यामुळे इकडे बारीक येणार आहे नाही. सगळ्या नाळ्या भरल्याशिवाय तिकडे फुल येणार नाही.
नाही नाही नाही, पण ते तिथलं ते बरोबर झालेलं आहे.
काय ते
याच्यात पाणी पडत आहे मग.
हा मग तिच्यात नाही पडणार आता, नाही पडणार तिच्यात. दाखवा पोरं
अरे हो, मग तू ते दे इकडं
तोडले होऊन झाले ते, घे त्यांना.
घेऊ
हा झाले ते, एक झालंय, एक कच्चच आहे अजून. आता त्यांचं बिल बिल झाले ना ते फार आता.
हे.
अरे तू कुठून आला?
ते झाड घे दोन.
बर बर चला बा, आता मिरची तोडायची आहे. 5 किलो झाली आहे, अजून थोडी अर्धा किलो तोडायची आहे. काटाच घेऊन फिरतोय मी. 0 5 आणि वरच आहे ना हे याचं वजन आहे बॅगीचं. अरे बाबा याच्यात काढ राहिले, आजी वटीत काढ राहिल्यात. मी कुठं काढू म्हणल्या ह्या का?
त्या दोन झाड
हा याला ही गाडी लाल आहेत पण त्या.
लाल बी घे.
हे एक झाड आणि हे एक झाड.
एवढ्या अशा गळ्यात लाल मिरची.
किती झाले मग? ते टरबूज काढा बरं. भाजी रोवून दे. हां 6 झाल्यात. धराई.